नमस्कार मंडळींनो, मी रितिका नाराम panvel cha kokani chedu या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज मी चिकन फ्राय बनवणार आहे. चला मग आपण रेसिपीला चालू करू. आलं, एक मिरची आता मिक्सरला लावून घेते. आलं, लसूण आणि एक मिरची याची पेस्ट बनवून घेतली. एक भांडं घेतलंय आणि हे चिकन धुवून घेतले. आता मोठेच पीस ठेवले आहेत, जास्त बा बारीक केले नाहीयेत. आता हा मालवणी मसाला, माझा मसाला, हा गरम मसाला आहे. हळद, धना पावडर, चिकन मसाला, एक लिंबू, एक जीव करून घ्यायचं. पेस्ट, आलं लसूण, मीठ थोडं टाकते कारण नंतर मग पिठा पिठामध्ये पण टाकावं लागेल. आणि थोडा कलर, खायचा कलर. आता हे चिकन मॅरिनेशनसाठी मी साईडला ठेवते दहा मिनिटं. दहा मिनिटानंतर हे फ्राय करायचंय. तेल गरम करत ठेवलंय. हे मॅरिनेशनसाठी चिकन ठेवलेलं दहा पंधरा मिनिटं, तर ते आता त्याला आता हे पाणी सुटलंय, त्याला मीठ वगैरे टाकलेलं ना आतमध्ये, मसाले लावून मॅरिनेशनसाठी ठेवलेलं. तर आता त्याच्यात मी कॉर्नफ्लॉवर हे करणार आहे, ऍड करणार आहे. हे कॉर्नफ्लॉवर आहे आणि थोडासा मैदा, थोडासा मैदा. आणि मैद्यामुळे ना जरा मस्त कुरकुरीत होतात. मैदा थोडासाच वापरायचा आहे, कॉर्नफ्लॉवर जास्त वापरायचा आहे. ऍड करते कारण आपण कॉर्नफ्लॉवर आणि मैदा आतमध्ये मिक्स केलाय ना, थोडं मिठाचं प्रमाण जरासं वाढवते थोडंसं. हे झालेलं आहे आता, हे बघा असं सुकं करायचंय, जास्त पातळ नाही करायचं असं. तेल आता गरम झालंय, आता मी आतमध्ये टाकते.
आता मी सर्व अशा प्रकारे करून घेते. चिकन बघू शकता कसं सॉफ्ट एकदम आतमधून शिजलंय आणि कुरकुरीत पण झालंय एकदम क्रिस्पी. फ्राय चिकन मी बनवलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल माझा चिकन फ्रायचा तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय. असं चिकन ट्राय करा.